श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन येणाऱ्या 10 एप्रिलला आहे. तर मग आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रभावी सेवा अशी कोणती आहे की जी केल्यास आपल्या सर्व दुःख संकटांचा नाश होईल? तर ती सेवा म्हणजे 21 दिवसांची सेवा. स्वामी समर्थांच्या सेवेमध्ये 21 दिवसांच्या सेवेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर येणाऱ्या 21 तारखेपासून तुम्हाला या पारायणाची सुरुवात करायची आहे. तर 21 तारखेला पहिल्या दिवशी तुम्हाला रोज एक पारायण करायचे आहे, एक पाठ करायचा आहे. एक पाठ म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताचे पूर्ण अध्याय 1 ते 21 अध्याय म्हणजे पूर्ण एक पाठ होय. असा एक पाठ तुम्हाला रोज करायचे आहे आणि ही सेवा 21 तारखेपासून तर 10 तारखेपर्यंत रोज करायची आहे. म्हणजे रोज तुम्हाला एक पाठ करायचा आहे. हा पाठ तुम्हाला कसा करायचा? तर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या समोर बसून, आपल्या मंदिरासमोर तुम्हाला बसून हा पाठ करायचा आहे. ही सेवा करताना कधी करायची? तर ही सेवा शक्यतोवर सकाळी करा. म्हणजे आंघोळ वगैरे झाल्यानंतर, शुचिर्भूत झाल्यानंतर, आपले नित्यकर्म आटोपल्यानंतर, बाकीचे सर्व महत्त्वाची कामे व्हायच्या आधी जर का आपण हा एक पाठ जर का केला तर नक्कीच आपला दिवस हा चांगला जाईल आणि आपली स्वामींची सेवा सकाळी सकाळी होऊन जाईल. जर का तुम्हाला ऑफिसला जायचं असेल, सकाळी वेळ मिळत नसेल तर संध्याकाळी तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त रात्री 8 नंतर ही सेवा कृपा करून करू नका, कारण ही सेवा जितकी उशिरा होईल तितके आपले मन मानणार नाही. म्हणून ही सेवा शक्यतोवर सकाळी करा. आता या पारायणाची सेवा आपल्याला हे पारायणाची मांडणी, पूजा मांडणी कशी करायची? तर पूजा मांडणी नाही केली तरी चालते, कारण पूर्ण 21 दिवस आपल्याला मांडणी करणे शक्य नसते. आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात, शिवाय आपल्या घरी येणारे जाणारे असतात, कधी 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 जागासुद्धा घरामध्ये कमी असते, मग अशा वेळी आपण मांडणी करू शकत नाही. म्हणून मांडणी नाही केली तरी चालते. स्वामी समर्थांची रोज देवपूजा झाल्यानंतर स्वामी समर्थांच्या फोटोची पूजा करा आणि तिथे आपल्या पारायणाला सुरुवात करा. तसेच ज्यांना या पारायणाची मांडणी करायची आहे त्यांनी एक चौरंग घ्या, त्या चौरंगावर एक कपडा अंथरा आणि स्वामी समर्थांचा फोटो ठेवा. मूर्ती असल्यास मूर्ती ठेवा, दोरी असल्यास दोन्ही ठेवा, फोटो ठेवा, मूर्ती ठेवा. स्वामी महाराजांच्या डाव्या बाजूला घंटी ठेवा आणि उजव्या बाजूला शंख ठेवा. स्वामी समर्थांसमोर प्यायला पाणी ठेवा. तसेच खडीसाखर किंवा शेंगदाणे आणि साखर यांचा नैवेद्य स्वामींसमोर ठेवा. तसेच आपला स्वामीचरित्र सारामृताचा ग्रंथसुद्धा तिथेच ठेवा. स्वामींची पूजा अर्चा केल्यानंतर आपल्याला आपल्या पारायणाला सुरुवात करायची आहे. तर पारायण कधी करावे हे आपण आधीच बघितले, सकाळी किंवा संध्याकाळी. तर या पूजेसंबंधी नियम काय आहे? तर या पूजेसंबंधी फारसे असे काही नियम नाहीत. म्हणजे ब्रह्मचर्याचे पालन करायची गरज नाही. रोज सकाळी शुचिर्भूत झाल्यानंतर पारायणाला सुरुवात करावी.
पारायणासाठी ठराविक वेळच निवडावा, कारण शक्यतोवर आपण जो वेळ ठरवला आहे त्याच वेळेत पारायण केल्यास त्याची अनुभूती छान मिळते. पारायण सुरू करण्यापूर्वी संकल्प करावा. संकल्प कसा करावा ते आपल्या चॅनलवर त्याचा व्हिडिओ उपलब्ध आहे, तो बघायला विसरू नका. तर हा संकल्प केल्यानंतर संकल्प हा पहिल्याच दिवशी करावा आणि नंतर बाकीच्या दिवशी स्वामी महाराजांची सेवा करावी. पारायण वाचण्यापूर्वी स्वामी समर्थांचं सर्वात पहिले स्तवन वाचावे. स्वामी समर्थांचा एक माळ जप करावा. स्वामी समर्थ मंत्राचा एक माळ जप करावा आणि नंतर पूर्ण स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करावे. ही सेवा पूर्ण 21 दिवस तुम्हाला करायची आहे. आपल्याला उपवास करायची काहीही गरज नाही. ज्यांना उपवास करायचा आहे त्यांनी गुरुवारचा किंवा मंगळवारचा करू शकता किंवा 21 दिवसांचा उपवास हा शक्य नसतो, त्यामुळे मधात तुमचा जो काही उपवासाचे दिवस असतात त्या दिवशी उपवास केला तरी चालेल. तसेच आपल्या घरामध्ये जो नैवेद्य होतो, आपल्या घरामध्ये जो स्वयंपाक होतो तो सर्वप्रथम स्वामींना सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळेस नैवेद्य दाखवून जेवणाची सवय ठेवा. निदान असं जर का नसेल, असं तुम्ही करत नसाल तर या 21 दिवसांच्या काळामध्ये नक्कीच करा. म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी आपण दोन्ही वेळ जेवतो, मग आपल्या स्वामी महाराजांना उपाशी का बरं ठेवावे? म्हणून सकाळी आणि संध्याकाळी जो स्वयंपाक आपल्या घरात होतो तो स्वयंपाक स्वामी महाराजांना नैवेद्य म्हणून दाखवावा. सोबत तुळशीचे पान ठेवावे आणि स्वामी समर्थांना नैवेद्य दाखवावा. तसेच या कालावधीमध्ये परान्न घेणे शक्यतो टाळावे. तसेच या काळामध्ये नॉनव्हेज करू नये आणि खाऊ पण नये. पण अनेक महिला वर्गांना अशी समस्या असते की त्यांच्या घरामध्ये अनेक लोक हे नॉनव्हेज खातात, मग अशावेळी त्यांना ते बनवावेच लागते. मग स्वामी समर्थ महाराजांची सेवा आधी करा आणि मग त्यांच्यासाठी नॉनव्हेज बनवा, पण शक्यतोवर तुम्ही खाऊ नका आणि बनवू पण नका. आणि अत्यंत महत्त्वाचे म्हणजे आपले या पारायणाचे उद्यापन कसे करावे, तर तुम्हाला उद्यापन करण्यासाठी 10 तारखेला स्वामी समर्थ महाराजांना सकाळी जेव्हा तुमचे पारायण होईल त्या दिवशी पारायण झाल्यानंतर स्वामी समर्थ महाराजांना पहिले नैवेद्य दाखवा आणि मग स्वामी समर्थ महाराजांची आरती करा आणि स्वामी समर्थांना प्रार्थना करा की ही 21 दिवसांची जी सेवा होती ते तुम्ही माझ्याकडनं प्रभावीपणे करून घेतली, ही सगळी सेवा तुम्ही माझ्याकडनं करून घेतली, यासाठी मी तुमचे खूप खूप आभारी आहे, असे म्हणून स्वामी समर्थांना मुजरा करा. अशा प्रकारे येणाऱ्या 21 तारखेपासून ते 10 एप्रिलपर्यंत आपले श्री स्वामी समर्थ महाराजांची 21 दिवसांची प्रभावी सेवा करायला विसरू नका. धन्यवाद.